माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर चांगलेच तोंडसुख घेतले आहे. पावसाळ्यामुळे खड्डेमय झालेल्या रस्त्यांमुळे अपघाताची संख्या वाढली आहे. त्यामुळे जनतेची सुरक्षितता लक्षात घेता पाऊस थांबताच सर्व रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड दम मुनगंटीवार यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. चंद्रपूर नागपूर, चंद्रपूर मूल, चंद्रपूर राजुरा या प्रमुख मार्गांसह जिल्ह्यातील इतरही अनेक रस्ते खड्ड्यांमुळे धोकादायक बनले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात वाढल्याचे निदर्शनास आल्याने मुनगंटीवार यांनी तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याचे निर्देश दिले आहेत. यापूर्वीही त्यांनी बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना खडसावले होते, मात्र पावसामुळे दुरुस्तीची कामे थांबली होती. आता पुन्हा त्यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान, चंद्रपूर मूल रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यासंदर्भात त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन दिले आहे. गडकरी यांनी या रस्त्याच्या कामाला आणि रेल्वे ओव्हर ब्रिजला मंजुरी देण्याचे आश्वासन दिले असल्याचे मुनगंटीवार यांनी सांगितले. त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मला जाणीव आहे की आता चंद्रपूर मूल रस्त्यात खड्डे पडले. मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला धमकी दिली की पाऊस बंद झाल्याबरोबर जर तू खड्डे पक्के भरले नाही, तर मग त्याच खड्ड्यात तुझं काय होईल हे सांगता येत नाही. मी स्वतः गडकरी साहेबांना भेटलो आणि पूर्ण रस्ता हा पुन्हा खड्डे पडू नये या दृष्टीने आपण सिमेंटचा करण्याचा निर्णय केला. आणि गडकरी साहेब तर माझ्यावर आकाशा एवढं प्रेम करतात. मी गेल्यावर कोणत्याही शब्दाला ते नाही म्हणत नाही. मला आठवतं की इथं आमचे पदाधिकारी पहिल्यांदा रेल्वे गेट बंद राहत नव्हतं, पण आमचे पदाधिकारी म्हणाले, भाऊ, आता इथूनही खूप रेल्वे धावत असल्याने रेल्वे गेट बंद असतं, रेल्वे ओव्हरब्रिज झालं पाहिजे. मला सांगायला आनंद होतो की आता गडकरी साहेबांनी रेल्वे ओव्हरब्रिजची ही मान्यता दिली आहे.
Bureau report, Chandrapur.